नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्हा या ठिकाणी पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, दोन हजार एकवीसमध्ये दोन हजार एकवीसमध्ये दोन हजार एकवीसमध्ये जे क्वेश्चन विचारले होते तेच क्वेश्चन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जी केचे दोन हजार एकवीसमध्ये जे काही क्वेश्चन विचारले होते ते क्वेश्चन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. तर चला, वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला आपला पहिला प्रश्न आहे, त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? त्रिस्तरीय पंचायत राजची जी काही संकल्पना आहे कोणत्या समितीने मांडली, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. तर पहा मित्रांनो, त्रिस्तरीय पंचायत राजची जी काही संकल्पना आहे कोणत्या समितीने मांडली, तर यामध्ये पहा याचं उत्तर असणार आहे. मी डायरेक्ट तुम्हाला उत्तर सांगणार आहे. याचं उत्तर आहे मित्रांनो बलवंतराय मेहता, कारण की बाकीचे सुद्धा मुद्दे आपल्याला डिस्कस करता येतील, त्यामुळे मी डायरेक्ट आन्सर सांगत आहे. तर त्रि त्रिस्तरीय पंचायत राज म्हणजे काय मित्रांनो, जिल्हा परिषदवर जिल्हा परिषद, जिल्हा लेवलवर जिल्हा परिषद म्हणजे झेडपी, त्याच्यानंतर तालुका प्लेसवर मित्रांनो पंचायत समिती, तालुका प्लेसवर पंचायत समिती आणि ग्रामीण लेवलवर मित्रांनो ग्रामपंचायत ग्रामपंचायत हे मित्रांनो तीन स्तर हे ग्रामपंचायतीचे म्हणजे आपल्या पंचायत राजचे आहेत. तर ही पंचायत राज ही त्रिस्तरीय पंचायत राज मूळ संकल्पना कोणाची होती? बलवंतराय मेहता समिती. बलवंतराय मेहता समिती कोणाची होती मित्रांनो? केंद्र शासनाची होती. महाराष्ट्रामध्ये सुद्धा पंचायत राजची सुरुवात करण्यासाठी महाराष्ट्रातलं पंचायत राज किती स्तरीय असावं यासाठी वसंतराव नाईक समिती नेमली होती. म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय पंचायत राजची शिफारस कोणी केली तर ती वसंतराव नाईक समितीने केलेली. मात्र जर केंद्र सरकारचा विचार जर केला, केंद्रीय लेवलवर जर राहिलं तर बलवंतराय मेहता यांनी केलेली आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. आणि पहिली त्रिस्तरीय पंचायत राजचा स्वीकार करणारं राज्य जर विचारलं तर ते मित्रांनो राजस्थान राज्य. राजस्थानमधील नागौर या ठिकाणी पंचायत राजची सुरुवात झाली होती सर्वप्रथम ती दोन ऑक्टोबर दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठमध्ये, हे सुद्धा लक्षात ठेवा. दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठमध्ये आपल्या देशामध्ये पंचायत राजचा सुरुवात सर्वप्रथम कधी झाली? दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठमध्ये. राज्य जर विचारलं तर राज्य हे राजस्थान, नागौर या जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम पंचायत राजचा स्वीकार केलेला होता. आपलं महाराष्ट्र राज्य पंचायत राजचा स्वीकार करणारं राज्य जर विचारलं तर ते नवव्या क्रमांकाचं राज्य, हे लक्षात ठेवायचे महत्त्वाचे प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न पाहता, दोन नंबरचा प्रश्न, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर लंडन या ठिकाणी इंडिया हाऊसची स्थापना श्यामप्रसाद मुखर्जी यांनी केलेले. ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न पहा तीन नंबरचा, एकलहरे नाशिक या ठिकाणी रिकाम जागा विद्युत केंद्र आहे. तर एकलहरे नाशिक या ठिकाणी कोणतं विद्युत केंद्र आहे? अणु, जल, औष्णिक की वायू? तर पहा मित्रांनो, एकलहरे नाशिक या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र आहे. कोणतं औष्णिक विद्युत केंद्र आहे? तर चोला नावाचं केंद्र कुठे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसंच पारस नावाचं अणु पारस नावाचं जे काही केंद्र आहे मित्रांनो हे सुद्धा कोणत्या जिल्ह्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न पाहता, माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम महाराष्ट्र राज्याने कोणत्या रोगाच्या पार्श्वभूमीवर सुरू केली होती? माझे कुटुंब माझी जबाबदारी ही जी काही मोहीम आहे महाराष्ट्र राज्याने कोणत्या रोगाच्या पार्श्वभूमीवर सुरू केली होती? तर पहा याचं उत्तर आहे कोविड नाईन्टीन. कोविड नाईन्टीन या आजारासाठी सुरू केली होती महाराष्ट्र सरकारने. कोविड नाईन्टीनसाठी माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम कोणाची आहे? तर महाराष्ट्र या राज्याची. म्हणजे मित्रांनो राज्याच्या योजना, केंद्र शासनाची योजना, त्याचा उद्देश ह्या संपूर्ण गोष्टी परीक्षेमध्ये विचारल्या जातात. पाच नंबरचा प्रश्न पहा, मानवी शरीरात पहा मानवी शरीराचे जे काही तापमान आहे, मानवी शरीराचे तापमान खालीलपैकी किती फॅरेनहाईट आहे? आता तुम्हाला माहीत आहे की मानवी शरीराचं जे काही तापमान आहे सदोतीस डिग्री सेल्सिअस असतं, सदोतीस डिग्री सेल्सिअस असतं हे सर्वांना माहिती आहे, परंतु त्या स्वरूपाचा ऑप्शनच या ठिकाणी आपल्याला दिलेला नाही. कारण की पहा मित्रांनो मानवी शरीराचं तापमान या ठिकाणी डिग्री सेल्सिअसमध्ये वापरलं जातं, त्याच्यानंतर फॅरेनहाईटमध्ये आणि केल्विनमध्ये. पहा केल्विनमध्ये मानवी शरीराचं तापमान जर तुम्हाला जर विचारलं तर तीनशे दहा तीनशे दहा असतं. पहा तीनशे दहा. फॅरेनहाईटमध्ये जर विचारलं तर ते किती असतं मित्रांनो? अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा, अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा. आणि डिग्री सेल्सिअसमध्ये जर विचारलं तर ते असतं सदोतीस डिग्री सेल्सिअस. त्यामुळे संपूर्ण मुद्दे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा, ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हा सुद्धा प्रश्न व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पी वाय क्यू करणं म्हणजे त्याच्या अवतीभोवती कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात हे पाहणं म्हणजेच मित्रांनो पी वाय क्यू करणं. सहा नंबरचा प्रश्न पहा, मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? तर मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे मिश्र या शब्दामध्येच अर्थ दपलेला आहे, म्हणजे सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील उद्योगांना समान वाव. वाव म्हणजे काय मित्रांनो? संधी. वाव म्हणजे संधी, हे लक्षात ठेवा. संधी म्हणजे ऑपॉर्च्युनिटी. पुढचा प्रश्न पाहता, एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? आता हा प्रश्न मित्रांनो P S I S T I भरतीला सुद्धा खूप वेळेस विचारले. एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? तर एक हॉर्स पॉवर म्हणजे मित्रांनो सातशे सेहेचाळीस वॅट. ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न पाहता, आठ नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण होते? तर महाराष्ट्रामध्ये होमरूल चळवळीचे जे काही प्रणेते होते ते होते मित्रांनो लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक हे होमरूल या चळवळीचे नेते होते. आता होमरूल या शब्दाचा अर्थ होतो स्वराज्य किंवा स्वशासन. आता होमरूल लीगची मूळ संकल्पना कोणाची होती? ॲनी बेझंट यांची होती. म्हणजे देशामध्ये सर्वप्रथम होमरूल चळवळ कोणी सुरू केली? ॲनी बेझंट यांनी सुरू केली. ॲनी बेझंट कोणत्या देशाच्या होत्या? तर त्या स्वित्झर्लंड या देशाच्या होत्या. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये होमरूल चळवळ कोणी सुरू केली? तर लोकमान्य टिळक यांनी केलेली होती. लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहेत. नऊ नंबरचा प्रश्न, झूम हा कशाचा प्रकार आहे? झूम हा कशाचा प्रकार आहे? मित्रांनो आपण संपूर्ण पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. पंचवीस प्रश्न पाहणार, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. झूम हा कशाचा प्रकार आहे? तर झूम हा जो काय प्रकार आहे मित्रांनो हा शेतीचा प्रकार आहे. शेतीचा म्हणजे स्थलांतरित शेती. जी शेती स्थलांतरित केली जाते त्या शेतीचा एक प्रकार आहे मित्रांनो, तो म्हणजे झूम हा शेतीचा स्थलांतरित प्रकार आहे. पुढचा प्रश्न पहा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा ही घोषणा कोणी केली? तर शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा ही घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. तर तुम मुझे खून दो ही घोषणा कोणी केलेली आहे याचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा ही घोषणा कोणाची? अकरा नंबरचा प्रश्न पहा, ग्रामसभेत खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? ग्रामसभेमध्ये कोणाचा समावेश होतो? तर ग्रामसभेमध्ये अठरा वर्षावरील संबंधित गावातील नागरिक तसेच मित्रांनो मतदाराचा समावेश या ठिकाणी होत असतो ग्रामसभेमध्ये. ग्रामसभा कुठं असते? तर ही ग्रामपंचायतमध्ये भरत असते, म्हणजे ग्रामीण लेवलवर असते, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, एस आर पी एफ पहा या ठिकाणी पहा, एस आर पी एफ स्थापना दिवस कोणता असतो? एस आर पी एफ स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सहा मार्च या दिवशी एस आर पी एफ स्थापना दिवस साजरा केला जातो, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. आता आठ मार्च हा दिवस खूप वेळेस विचारला जातो, तर आठ मार्च आठ मार्च हा जो काही दिवस आहे मित्रांनो हा महिला दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक महिला दिन म्हणून आठ मार्च हा दिवस साजरा केला जातो. तर वीस मार्च वीस मार्च हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. वीस मार्च हा दिवस सुद्धा खूप महत्त्वाचा दिवस आहे मित्रांनो. वीस मार्च हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? एका पक्षाशी संबंधित आहे, त्या पक्षाचं नाव तुम्हाला सांगायचं आहे. वीस मार्च हा दिवस. पुढे पहा, तेरा नंबरचा प्रश्न, महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्याची संख्या किती? महाराष्ट्र विधान परिषद सदस्याची संख्या किती? तर महाराष्ट्रामध्ये विधान परिषद आहे आणि विधान परिषदेची सदस्य संख्या आहे मित्रांनो या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर. पहा दोनशे अठ्ठ्याऐंशी जर विचारलं तर विधानसभेचे आणि विधान परिषदेचे जर विचारलं तर दोनशे विधान परिषदेची अठ्ठ्याहत्तर आहे, विधान परिष विधान परिषदेची एकशे आठ सॉरी विधान परिषदेची अठ्ठ्याहत्तर आणि विधानसभेची दोनशे अठ्ठ्याऐंशी. आता विधानसभा म्हणजे काय, विधान परिषद म्हणजे काय मित्रांनो? जे काही विधिमंडळ म्हणजेच महाराष्ट्र राज्यात जे काही विधिमंडळ याचे दोन सभागृह आहेत. एक म्हणजे मित्रांनो विधानसभा, एक म्हणजे विधानसभा आणि दुसरं म्हणजे विधान परिषद. दुसरं म्हणजे काय मित्रांनो विधान परिषद. विधान परिषद हे कायमस्वरूपी सभागृह असतं, विधिमंडळ हे विसर्जित होणारं सभागृह असतं, हे लक्षात ठेवा. याला स्थायी सभागृह असे म्हणतात. आणि देशामध्ये किती विधान परिषदा आहेत असं जर विचारलं तर एकूण सहा राज्यामध्ये विधान परिषद आहेत, त्यामध्ये आपलं महाराष्ट्र एक राज्य आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहता, विधान परिषद सदस्याला काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चौदा नंबरचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्यामध्ये माळढोक पक्षाचे आश्रयस्थान कुठे? सोलापूर जिल्ह्यामध्ये माळढोक पक्षाचे आश्रयस्थान कुठे? तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे नान्नज या ठिकाणी. नान्नज या ठिकाणी माळढोक नावाचा जो काही पक्षी आहे या पक्षाचं अभयारण्य किंवा आश्रयस्थान आहे, लक्षात ठेवा. प्रश्न असा पण विचारला जाईल, माळढोक पक्षासाठी प्रसिद्ध असलेले अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर ते सोलापूर या जिल्ह्यामध्ये, सोलापूर आणि नगर या दोन जिल्ह्याच्या बाउंड्रीवर असलेलं महत्त्वाचं मित्रांनो नानज नावाचं या ठिकाणी नानज नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी हे माळढोक पक्षी अभयारण्य आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पहा, भारताचे पितामह कोणाला म्हणतात? भारताचे पितामह कोणाला म्हणतात? तर पहा भारताचे पितामह कोणाला म्हणतात? दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह असं म्हटलं जातं. कोणाला? दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह असं म्हटलं जातं. महात्मा गांधी यांना काय म्हणतात? राष्ट्रपिता म्हणतात. यामध्ये कन्फ्यूज होऊ शकतात मी. पितामह, मह हा शब्द लागल्याच्या नंतर दादाभाई नौरोजी यांचं नाव आलं पाहिजे.
आणि कोणाला राष्ट्रपिता असे म्हणतात? तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना म्हणतात. महत्त्वाचे प्रश्न आहेत, लक्षात ठेवायचे. आणि लोकमान्य टिळक यांना काय म्हणतात? तर लोकमान्य टिळक यांना असंतोषाचे जनक असे म्हणतात. भारतीय असंतोषाचे जनक कोणाला म्हणतात? लोकमान्य टिळक यांना म्हणतात. कधी कधी प्रश्न असा पण विचारला जातो की लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असं कोणी म्हणलं? तर वेस्टर्न चर्चिल यांनी म्हणलेलं. कोणी? वेस्टर्न चर्चिल यांनी म्हटलेलं आहे. लक्षात ठेवायचे महत्त्वाचे प्रश्न आहेत. सोळा नंबरचा प्रश्न, कोणत्या खनिजापासून मुख्यतः अल्युमिनियम हा धातू तयार केला जातो? तर अल्युमिनियम नावाचा महत्त्वाचा धातू बॉक्साईड या खनिजापासून तयार केला जातो. बॉक्साईड, ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. बॉक्साईडपासून अल्युमिनियम नावाचा महत्त्वाचा धातू या ठिकाणी कोणत्या धातूपासून तयार केला जातो? तर बॉक्साईड या ठिकाणी तयार केला जातो अल्युमिनियम. ठीक आहे. अभ्रक, आता अभ्रक उत्पादनामध्ये नागपूर हा जिल्हा अग्रेसर आहे. अभ्रकाच्या उत्पादनामध्ये जगामध्ये भारताचा दुसरा क्रमांक लागतो. लक्षात ठेवा. जिप्सम म्हणजे काय? तर जिप्सम म्हणजे मित्रांनो आपल्या हाताला कुठं प्लास्टर केलं जातं? जिप्सम म्हणजे काय? Plaster of Paris. आपल्या हाताला हात मोडल्याच्या नंतर जे काय प्लास्टर केलं जातं त्यामध्ये जिप्समचं केलं जातं, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, सतरा नंबरचा प्रश्न, उज्ज्वला योजना ही भारत सरकारची योजना कशाशी संबंधित आहे? तर उज्ज्वला नावाची जी काही योजना आहे ही भारत सरकारची योजना असून ही एल पी जी म्हणजे एल पी जी जो काही गॅस आहे याच्याशी संबंधित असलेली महत्त्वाची योजना आहे उज्ज्वला योजना. लक्षात ठेवा. I am P प्रश्न, उज्ज्वला योजना कशाशी संबंधित आहे? एल पी जी गॅस, घरगुती जे काही आपली एल पी जी गॅस आहे त्याच्याशी संबंधित आहे. अठरा नंबरचा प्रश्न, सुधारक नावाचे साप्ताहिक कोणी सुरू केले? तर सुधाचे ना सुधारक नावाचे जे काही साप्ताहिक आहे ते गोपाळ गणेश आगरकर यांनी सुरू केलं होतं. कोणी? गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक नावाचं साप्ताहिक सुरू केलं होतं. लक्षात ठेवा. आता साप्ताहिक म्हणजे काय? साप्ताहिक म्हणजे जे सात दिवसांनी प्रसिद्ध होतं त्याला साप्ताहिक असे म्हणतात. जे दररोज म्हणजे दररोज प्रसिद्ध होतं त्याला दैनिक असे म्हणतात. त्याला काय म्हणतात? दैनिक असे म्हणतात. जे महिन्यांनी प्रसिद्ध होतं त्याला मासिक असे म्हणतात. त्याला काय? मासिक असे म्हणतात. हे सुद्धा लक्षात ठेवायचे, परीक्षेमध्ये कधी कधी प्रश्न विचारले जातात. सुधारक हे काय तर हे साप्ताहिक आहे, लक्षात ठेवायचं आहे. तसंच मित्रांनो त्यामध्ये एकोणीसशे वीसमध्ये एकोणीसशे वीसमध्ये एकोणीसशे वीसमध्ये मित्रांनो या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक पाक्षिक काढलं होतं. पाक्षिक एक पाक्षिक काढलं होतं. त्या पाक्षिकाचं नाव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कधी? एकोणीसशे वीसमध्ये काढलेलं पाक्षिक आहे. तर त्या पाक्षिकाचं नाव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्या विद्यार्थ्यांना येतं त्या विद्यार्थ्यांनी नक्की सांगा. एकोणीस नंबरचा प्रश्न, संसदेचे प्रथम सभागृह कोणते? आता संसदेचे प्रथम सभागृह कोणते? तर संसद म्हणजेच मित्रांनो संसद जी काय आपली केंद्र सरकारची जी काही संसद आहे, जी काही संसद आहे ज्या ठिकाणी आपले कायदे केले जाते त्याला कायदेमंडळ सुद्धा म्हणतात. लक्षात ठेवा संसदेला. आता संसदेचे दोन सभागृह आहेत. एक म्हणजे मित्रांनो लोकसभा, ज्याप्रमाणे राज्यामध्ये विधानसभा असते त्याचप्रमाणे केंद्रामध्ये लोकसभा असते. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो राज्यसभा. राज्यसभा म्हणजे राज्यामध्ये राज्यामध्ये राज्यसभेला काय म्हटलं जातं? विधान परिषद. म्हणजेच केंद्रामध्ये ज्याप्रमाणे राज्यसभा काम करते त्याचप्रमाणे विधान परिषद राज्यामध्ये काम करीत असते. आता संसद मित्रांनो आपली कायदा करणारी सर्वोच्च संस्था कोणती तर ती संसद आहे. यामध्ये लोकसभा आणि राज्यसभा हे दोन सभागृह आहेत. तर आपल्याला तेच विचारले की प्रथम सभागृह कोणते? मग प्रथम सभागृह कोणते? तर लोकसभा हे प्रथम सभागृह आहे आणि राज्यसभा हे द्वितीय सभागृह, हे अस्थायी सभागृह हे कधीही विसर्जित होत नाही. लक्षात ठेवायचे. कोणतं? राज्यसभा.
ठीक आहे, लोकसभा हे प्रथम सभागृह असल्यामुळं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, लोकसभा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. लोकसभेच्या जे काही सदस्य असतात त्यांना काय म्हणतात? खासदार असं म्हटलं जातं. आणि कायदे कुठे केले जातात तर या ठिकाणी संसदेमध्ये केले जातात. पुढे पहा, वीस नंबरचा प्रश्न, भाभा ऑटोमॅटिक रिसर्च सेंटर कुठे? तर भाभा ऑटोमॅटिक रिसर्च जे काही सेंटर आहे तर ते आहे मित्रांनो मुंबई या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. एकवीस नंबरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे विद्यमान गृहमंत्री कोण आहेत? तर महाराष्ट्र राज्याचे विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. कोण आहेत मित्रांनो? देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे विद्यमान या ठिकाणी गृहमंत्री आहेत. ठीक आहे, आणि पोलीस खातं हे गृहमंत्रा अंतर्गत चालत असतं. एक किलो बाईट म्हणजे किती? एक किलो बाईट म्हणजे मित्रांनो एक हजार चोवीस बाईट म्हणजेच एक किलो बाईट. एक किलो बाईट म्हणजे किती? एक हजार चोवीस बाईट म्हणजेच एक किलो बाईट. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न पहा, तेवीस नंबरचा प्रश्न, भारत आणि चीन यांच्या दरम्यान असलेल्या आंतरराष्ट्रीय सीमारेषेला काय म्हणतात? भारत आणि चीन यांच्या दरम्यान जी काही सीमारेषा आहे त्याला काय म्हणतात? मॅकमोहन रेषा असं म्हटलं जातं. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. वाघा बॉर्डर भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान आहे. तर भारत आणि चीन यांच्या दरम्यानमध्ये एकोणीसशे चोपन्नमध्ये एकोणीसशे चोपन्नमध्ये एक करार झाला होता, त्याला पंचशील तत्वाचा करार असे म्हणतात. पंचशील तत्वाचा करार कोणत्या दोन देशाच्या दरम्यान झाला असा प्रश्न जर विचारला तर भारत आणि चीन. पंचशील तत्व करारावर कोणत्या वर्षी झाला तर एकोणीसशे चोपन्नमध्ये झाला. आणि पंचशील तत्वाचा करार ज्यावेळेस झाला त्यावेळेस त्यावर भारताच्या वतीने कोणी सही केली असा जर प्रश्न विचारला तर पंडित जवाहरलाल नेहरू. पंचशील तत्वाचा करार भारत आणि चीन यांच्या दरम्यानचा आहे. कधी झाला? एकोणीसशे चोपन्नमध्ये झाला. आणि या ठिकाणी पंचशील तत्व करारावर भारताकडनं कोणी सही केली? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलेले महत्त्वाचे प्रश्न आहेत, लक्षात ठेवायचे. भारत आणि चीन यांच्या दरम्यानची जी काही सीमारेषा आहे त्याला मॅकमोहन सीमारेषा असं म्हटलं जातं. चोवीस नंबरचा प्रश्न, कोणता प्राणी पिल्लांना जन्म दिल्याच्या नंतर लगेच मरून जातो? कोणता असा प्राणी आहे की जो आपल्या पिल्लांना जन्म दिल्याच्या नंतर लगेच मरून जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो विंचू. विंचू हा आपल्या पिल्लांना जन्म दिल्याच्या नंतर लगेच मरून जातो. ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पंचवीस नंबरचा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम अस्पृश्यता पाळण्यास बंदी घालते? अस्पृश्यता पाळण्यासाठी भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम बंदी घालते? तर ते कलम सतरा आहे. कलम सतरा आहे अस्पृश्यता पाळण्यासाठी बंदी घालत असते. आता कलम चौवेचाळीस काय सांगतं? कायद्यापुढे समानता. कायद्यापुढे समानता म्हणजे गरीब असो किंवा श्रीमंत असो सर्वांसाठी कायदा समान. हे कलम चौ किती चौवेचाळीस आपल्याला सांगत असतं. ठीक आहे, आणि कलम सोळा काय सांगतं? लिंगभेद केला जाणार नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण महत्त्वाचे पंचवीस प्रश्न सोलापूर जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीला जे काही विचारले होते हे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले असतील. तर नक्की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. कुठल्या प्रश्नावर जर तुम्हाला डाऊट असेल तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की मला तसं मेन्शन करू शकता. या ठिकाणी थांबूयात, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.